उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप या दोघांची महायुतीत मैत्री असून देखील या मैत्रीची धुसफूस आपल्याला वेगवेगळ्या बातम्यांमधून नेहमीच ऐकू येते. त्यात देखील देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद मिळाल्यापासून शिंदे नाराज आहेत आणि या नाराजीमुळेच ते महत्त्वाच्या राजकीय क्षणालाच अधूनमधून त्यांच्या साताऱ्यातील दरे गावात जातात आणि आपली नाराजी व्यक्त करतात असं म्हटलं जातं. आता शिंदे यांची मुख्यमंत्री पदाची नाराजी हा थोडा जुना विषय झाला, बऱ्याच वेळेपासून तो सुरू आहे. आता मात्र शिंदेच्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे आणि त्यांच्या पदाला धोका निर्माण होईल यासाठी महायुती अंतर्गतच कटकारस्थान रचले जात आहेत अशी शंका शिंदेच्या नेत्यांना पण असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे दरेगावी जातात का आणि त्यामुळेच मग ही सगळी नाराजी व्यक्त केल्यानंतर मग पुन्हा ते दिल्लीमध्ये देखील जातात का असा प्रश्न उपस्थित राहतो. मात्र आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिंदेंना रोखण्यास भाजप एक नवीनच काहीतरी प्लॅन करतंय अशी अजून एक चर्चा सुरू झाली आहे. आणि या नवीन प्लॅन अंतर्गत भाजपने शिंदेंना ठाण्याच्या चक्रव्यूहात अडकवून ठेवण्याचा प्रयत्न सुरू केलाय का हा प्रश्न आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, काय आहे ठाण्याचं चक्रव्यूह, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, बातम्यांमधून म्हटलं जात आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गुंतवून ठेवण्यासाठी वेगवेगळे राजकीय डाव भाजप टाकतंय आणि त्यातलाच एक डाव म्हणजे कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील बारा माजी नगरसेवकांना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भाजपमध्ये ओढून आणलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या त्यांच्या प्रभागांमध्ये मातब्बर असणारे हे स्थानिक पुढारी नेते खासदार डॉक्टर श्रीकांत यांच्या गळाला लागणार नाहीत यासाठी जे काही करावे लागेल ते सर्व भाजप नेते चव्हाण यांनी केलं. आता ही नोंद जी आहे ती आजच्या लोकसत्ताने देखील बातमीत केलेली आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे कल्याण डोंबिवली या दोन शहरांमध्ये गेली दोन दशके शिवसेनेची सत्ता आहे. त्यात ठाण्यात शिवसेनेचे प्राबल्य आहे. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे हे जसे मुख्यमंत्री झाले होते त्यानंतर हा सगळा प्रदेश डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी म्हणजे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र यांनी ताब्यात घेतला, त्यांच्या ताब्यात घेतला. मात्र आता जर हे ठाणे भाजपला हवंय जे एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात आहे, तर चव्हाणांच्या माध्यमातून शिंदेच्या बालेकिल्ल्यात सुरू झालेले हे ऑपरेशन लोटस कल्याण डोंबिवली पुरते मर्यादित असेल असं वाटत नाही. अशा घटना ज्या घडल्यात म्हणजे जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की बारा माजी नगरसेवक जे तब्ब एक मातब्बर नेते आहेत ते भाजपने खेचून आणले, हे सगळे असं होत असेल तर ते अजून होत राहणार आहे, वेगवेगळ्या भागांमध्ये होत राहणार आहे. आता प्रश्न असा आहे, भाजप नेते रवींद्र चव्हाणांना भाजप जाणीवपूर्वक बळ देत आहे का?
कारण शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्री पद होते तेव्हा रवींद्र चव्हाणांकडे भाजपने सार्वजनिक बांधकाम विभागासारखे प्रभावी खातं सोपवलं होतं. त्यांना मंत्री केलं, पालकमंत्री केलं. एका अर्थाने चव्हाणांना भाजपने बळ दिलं. चव्हाण त्यावेळी पालघरचे पालकमंत्री होते. पालघरसह कोकण पट्ट्यात पक्ष संघटनेला ताकद मिळावी यासाठी चव्हाण यांना भाजपने मोकळा हात दिला, निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं. पण शिंदे पुता पितापुत्रांनी चव्हाणांचे त्या अडीच वर्षात डोंबिवलीतही फार काही चालू दिलं नाही, कल्याणमध्ये देखील काही चालू दिलं नाही. मंत्री असूनही कल्याण डोंबिवली महापालिकेत चव्हाणांच्या आदेशांना, सूचनांना फार काही किंमत नसायची. मग नंतर विधानसभा निवडणुकांच्या काळात राज ठाकरे महायुतीच्या सतत संपर्कात होते. दादर, माहीम आणि कल्याण ग्रामीण हे दोन मतदारसंघ तरी शिंदेंनी मनसेसाठी सोडावेत असा राज ठाकरे यांचा आग्रह होता. मुलगा अमित आणि कल्याण डोंबिवलीचे मनसेचे शिलेदार राजू पाटील यांच्यासाठी राज यांनी शिंदे यांच्याकडे शब्द टाकला होता की यांना या जागा द्या म्हणून, असं म्हटलं गेलं. कल्याण ग्रामीणचे माजी आमदार राजू पाटील आणि रवींद्र चव्हाण यांची पक्की मैत्री असल्याने राजू यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडता येईल असा प्रस्ताव चव्हाण यांनीही शिंदे यांच्यापुढे ठेवला होता. मात्र शिंदेच्या पक्षप्रमुखांनी हा प्रस्ताव फेटाळून लावला आणि भाजपचीच कोंडी केली. आता या सगळ्या घडामोडी भाजपला ट्रिगर झाल्या आणि अवघ्या वर्षभरात सगळ्या घडामोडी बदलल्यात देखील. शिंदे यांच्याकडे आता मुख्यमंत्री पद नाहीये, चव्हाण भाजपचे थेट प्रदेशाध्यक्ष झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात रवींद्र चव्हाण, आणि त्यांनी शिंदे यांना चक्रव्यूहमध्ये म्हणूनच घेरायला सुरुवात केली. सगळं काही ट्रिगर झाले. रवींद्र चव्हाण यांचे बळ आता वाढलंय. पक्षीय पातळीवर किमान आपल्या शहरात काय काय निर्णय घ्यायचा आहे याचा पूर्ण अधिकार त्यांच्याकडे आहे. ते कधी मातब्बर माजी नगरसेवक भाजप पक्षात आणतायत तर कधी शिंदे पिता पुत्राचे निकटवर्तीय दीपेश म्हात्रे सारखे नेते आपल्या पक्षात आणतायत. काही दिवसांपूर्वी तर रवींद्र चव्हाण यांनी वक्तव्य केलं की कल्याण डोंबिवलीचा महापौर भाजपचा असेल आणि तोही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शब्द मानणारा. आता हे वक्तव्य शिंदे यांच्या किती जिवारी लागलं असेल तुम्हीच विचार करा. चव्हाण आता चांगलेच प्रतिदाव टाकतायत. अतिशय शांतपणे आणि संयमीपणे ते शिंदे यांना कोंडीत गाठताना दिसतायत. दुसरीकडे मंत्री गणेश नाईक आहेच, ते जे सातत्याने शिंदे आणि त्यांच्या कारभारावर टीका करतात आणि त्यांच्याच बालेकिल्ल्यात एकला चलोचा नारा देतात, त्यांच्याच बालेकिल्ल्यात जनसभा घेतात. ठाण्यात सत्ता आणायची असेल तर अहंकारी रावणाचे दहन करा हे नाईकांचे विधान तर शिंदे सेनेसाठी किती धक्कादायक असेल तुम्हीच सांगा. त्यामुळेच या सर्व घडामोडी लक्षात घेता आगामी निवडणूक आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी शिंदेंसाठी मोठा चक्रव्यूह रचला जातोय आणि या सगळ्यात त्यांना ठाण्यात अडकवून ठेवण्याचं भाजपचं प्लॅनिंग आहे असं विश्लेषक सांगतायत. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्रला. धन्यवाद.